श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. उद्या आहे चैत्र पौर्णिमा, त्याचबरोबर हनुमान जयंती म्हणजेच हनुमानजीचा जन्म उत्सव सोहळा देखील आहे उद्या. तर बऱ्याचशा सेवा उपाय तोडगे जर तुम्ही ह्या दिवशी केले, पौर्णिमेच्या दिवशी बरेचसे सेवा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्राप्त होते. त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये सदैव राहतो. त्यासाठी या पौर्णिमेला भरपूर काही सेवा नक्की करा, कुंकुमार्जन करा आणि सेवा देखील करा, उपायसुद्धा करा. नक्कीच तुम्हाला ज्या काही जीवनामध्ये तुमच्या अडचणी असतील त्या दूर होण्यास तुम्हाला खरंच मदत होणार आहे. कसं असतं ना, केल्याने सगळं होतं, पण आधी करायला तर पाहिजे. त्याचबरोबर हनुमान जयंती असल्यामुळे ह्या दिवशी एक सेवा करायची आहे. जर का तुम्ही ह्या दिवशी सेवा एक केली, तसं तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही अडचण असेल, काही गोष्टींची भीती वाटत असेल, योग्य मार्ग मिळत नसेल, तर तुम्ही नक्की हनुमानजीच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घेऊन त्यांना जे काही तुमच्या अडचणी सांगितल्या आणि उपासना व्रत वैकल्य केलं तर नक्की ते दूर होण्यास तुम्हाला मदत होत असती. पण विशेष असं जन्मसोहळ्या दिवशी जर का आपण एक उपाय केला तर नक्कीच तुमचे जे सात पिढ्याचं असू द्या, काही संकट असू द्या, ते निवारण्याची शक्ती हनुमानजी तुम्हाला देतील. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये आपल्यावर काही संकट आलं तर ते निवारण्याचं बळ आपल्याला आपले हनुमानजी देतात. तर आपल्याला या दिवशी एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. जर का तुमच्या जीवनामध्ये खरंच खूप अडचणी आहेत आणि तुम्हाला योग्य ते मार्ग मिळत नसेल तर तुम्ही उद्या चैत्र पौर्णिमा आहे, त्याचबरोबर हनुमान जन्म उत्सव सोहळा आहे, तर त्या दिवशी तुम्हाला विशेष अशी सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे, ही सेवा तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचं आहे. खूप प्रभावी आहे. जर का खरंच तुम्ही सर्व काही उपाय करून थकलेला आहात आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्या जीवनामध्ये जे अडचणी आहेत, मी संकटातून मुक्त व्हायला हवे, जे काही संकट आहे तुमच्या वाटेला आलेलं, नक्कीच तुम्ही निस्वार्थपणे जर हा उपाय करून बघितला तर नक्कीच तुमच्यावरचं जे संकट आहे ते दूर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. तर उद्या संध्याकाळी किंवा तुम्हाला संध्याकाळी वेळ मिळत नसेल तर उद्या सकाळी देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. तर काय करायचं आहे, ज्या व्यक्तीची सिंह रास आहे ना त्यांनी विशेष असं लक्ष ठेवा की तुम्ही ही सेवा करत असताना जर तुमची रास सिंह असेल तर तुम्ही अष्टस्तोत्राचे पठण नक्की करा. नक्की तुमच्या जीवनामध्ये जर काही अडचणी येत असतील किंवा तुमचं एखादं काम मार्ग लागत नसेल तर तुम्ही जर अष्टस्तोत्राचं पठण त्या दिवशी केलं हनुमानजीच्या मंदिरात जाऊन तर नक्की तुम्हाला तुमचं जे अडचणी आहेत ते दूर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. त्याबरोबरच कन्या, ज्यांची रास कन्या आहे तर त्यांनी सुंदरकांडचं पठण करावे, ते सुद्धा तुम्हाला खूप प्रभावीशाली आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवण्यासाठी खूप प्रभावीशील असं मार्ग आहे. त्यानंतर बघू की आपण हनुमानजीची काय सेवा करायची आहे. सर्वात प्रथम म्हणजे हनुमानजींना काय सर्वात प्रिय आहे तर त्यांना सिंदूर हा खूप प्रिय आहे. त्यामुळे त्यांना सर्वात प्रथम आपण हनुमानजीच्या मंदिरात त्यांना जाताना सिंदूर घेऊन जायचं आहे.
त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे चमेलीचं तेल. चमेलीचं तेलसुद्धा त्यांना खूप प्रिय आहे, म्हणून हनुमानजीच्या मंदिरात जाताना उद्या चमेलीच्या तेलाचा उपयोग करायचा आहे. चमेलीच्या तेलाचा एक दिवा आपल्याला हनुमानजीच्या मंदिरात जाऊन तेथे लावायचा आहे. त्यानंतर लाल वस्त्र त्यांना अर्पण करायचं आहे, म्हणजे त्यांना सिंदूर देखील लावायचा आहे. त्यानंतर कवड्याचं जे अत्तर असतं ना ते त्यांना लावायचं आहे आपल्याला आणि गूळ शेंगदाण्याचा नैवेद्य आपल्याला हनुमानजींना दाखवायचा आहे. खूप प्रभावी अशी सेवा आहे. जी काही म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा अडचण चालू असतील, योग्य मार्ग मिळत नसेल तर ते संकट येत असेल, कितीही संकट येऊ द्या तर त्या संकटाचं निवारण आपले हनुमानजी नक्की करतील. त्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. संकटमोचन मारुतीला म्हणजेच आपल्या हनुमानजीला आपल्याला शरण जायचं आहे. तर त्यानंतर तुम्हाला कवड्याचा अत्तर लावायचा आहे आणि त्यानंतर गूळ शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि थोड्या वेळ तिथं मंदिरात बसून सुंदरकांडचं पठण करायचं आहे. त्यानंतर हनुमान चालीसा एकदा म्हणायची आहे. सर्व जे काही तुमच्या जीवनात दुःख चालू आहे, ते नकारात्मक शक्ती आहे, त्याचा नक्की नाश होईल आणि तुम्हाला योग्य ते मार्ग मिळेल. त्याचबरोबर तुमचे वाईट विचार निघून जाण्यास तुम्हाला मदत होईल आणि तुम्ही चांगल्या विचाराशी जोडणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला जर जमलं तर तुम्ही या दिवशी गाईला हिरवा चारा नक्की घाला. त्याचबरोबर ही प्रभावीशाली सेवा नक्की करा. चमेलीच्या तेलाचा उपयोग नक्की ह्या दिवशी करा. नक्कीच हनुमानजी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्ही हे हनुमान चालीसा संकटमोचन स्तोत्र नक्की तिथे जाऊन म्हणा. नक्कीच तुमच्या जीवनात जे संकट आहे त्याला योग्य ते मार्ग मिळून जाईल. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात मात विसरू नका. चला तर कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.